यवतमाळ चंद्रपूर वणी लोकसभा मतदारसंघाचे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस तसंच मित्रपक्ष आघाडीचे अधिकृत उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांना विविध समाज घटक, संस्था आणि संघटना पाठिंबा देत आहेत. यातच यवतमाळच्या जाणता राजा पक्षाने देखील त्यांना पाठिंबा दर्शवला आहे.
जाणता राजा पक्षाचे संस्थापक अध्यक्ष नितीन उदार यांनी त्यासंदर्भात एक समर्थन पत्र सुधीर मुनगंटीवार यांना दिलं आहे. त्यात प्रशासनातील गतिमानतेला पडलेले पहिले प्रभावी पाऊल असा त्यात उल्लेख केला आहे. वेळोवेळी प्रशासकीय अडचणींचा निपटारा करणे, दफ्तर दिरंगाई होऊ नये म्हणून त्यासंदर्भातील कायदा अस्तित्वात यावा यासाठी मसुदा तयार करण्यापासून ते त्यांची अंमलबजावणी करून घेण्यापर्यंत सुधीर मुनगंटीवार यांनी पुढाकार घेतला आहे. यामुळे जाणता राजा पक्षाचे सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी उभे राहिले असून त्यांचा प्रचार आणि प्रसार करणे आमच्यासाठी अभिमानाची बाब असल्याचं नितीन उदार यांनी पत्रात म्हटलंय.